हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावर उतरला आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट येथे बंजारा समाजाने भव्य मोर्चा काढला. या मोर्चामध्ये महिला, विद्यार्थी आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. बंजारा समाजाचा दावा आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख आहे. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटच्या आधारे जी आर काढला, मग बंजारा समाजासाठी तोच जी आर लागू का केला जात नाही, असा सवाल बंजारा समाजाने केलाय. मोर्चा दरम्यान समाजाच्या नेत्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की शासनाने त्यांची मागणी तातडीने मान्य करावी, अन्यथा मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र ठप्प करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
मागणी काय आहे? आपण एस टी मध्ये का आरक्षण मागताय की जेव्हा व्हीजेएनटीचं स्पेशल आरक्षण आपल्या समाजाला दिलेलं आहे?
महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज जो आहे, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ, हा पूर्वीचा हैदराबाद सरकार आणि निजाम सरकारचा भाग होता. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे किनवट हा तालुका आदिलाबाद जिल्ह्याचा भाग आहे. मराठवाडा संपूर्ण आठ जिल्हे, विदर्भाचे दोन्ही डिव्हिजन अमरावती आणि नागपूर हे सी पी आर बेलारमध्ये होते आणि त्या सी पी आर बेलारला त्या का तत्कालीन हैदराबाद सरकारने ब्रिटिशांना ते गिफ्ट म्हणून दिलेलं होतं. त्यामुळे मूळ हैदराबाद स्टेटचा हा भाग आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पूर्वी सगळे आदिवासी होतो, त्याचे सर्व पुरावे अकोला अमरावतीमध्ये असतील, किनवटमध्ये असतील, त्याच्यानंतर धाराशिव, उस्मानाबाद, सोलापूरला असतील, जालन्यामध्ये असतील, नांदेडमध्ये असतील, अनेक ठिकाणी याचे जातीचे प्रमाणपत्र आमच्या आजोबा पंजोबाच्या काळामधील त्या ठिकाणी या ठिकाणी सापडलेले आहेत, आजही आहेत. हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने दोन तारखेला जो सरकारने निर्णय घेतला त्या त्या गॅझेटियरमध्ये बंजारा समाज हा आदिवासी संवर्गामध्ये आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा आदिवासी होतो, आज सुद्धा आहोत, उद्या सुद्धा राहणार आहे. परंतु संयुक्त महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या याच्यावर अवलंबून जेव्हा राज्य निर्मिती झाली तेव्हा हा भाग महाराष्ट्रामध्ये गेला आणि स्वर्गीय महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांनी विमुक्त जातीचा प्रवर्ग, व्हीजेएनटीचा प्रवर्ग करून पाच साडेपाच टक्के आरक्षण त्या ठिकाणी आम्हाला दिलं. आम्हाला फक्त तेच आरक्षण मूळ आदिवासी आम्ही होतो त्याप्रमाणे आदिवासी संवर्गामध्ये द्यावं अशी मागणी आहे. या मागणीचे प्रमुख कारण असे की सत्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वतंत्र होऊन, पण बंजारा समाजाच्या तांड्यांना आणखीनही काही ठिकाणी जोड रस्ते नाही, पिण्याचं पाणी नाही, विद्युतचे खांब नाही, घरा घराच्या समोर उजेड नाही, त्या ठिकाणी शिक्षणासाठी बालवाडी नाही, प्राथमिक शाळा नाही, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र किंवा तसल्या काहीही सुविधा अजून बंजारापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. तांड्यामध्ये आजही प्रसूतीसाठी वाट बघत असलेल्या महिलांना बैलगाडीवर किंवा बाजावर टाकून नदीमधून, ओढ्यामधून, डोंगरावरून त्या ठिकाणी मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. अनेक लोकांचा जीव इमर्जन्सी याच्यामध्ये गेलेला आहे.
हे बरं, मराठा समाजाची जेव्हा मागणी समोर आली त्याच वेळेस नेमकं का
त्यामुळे मुख्य हा पूर्ण करतो, मुख्य प्रवाहामध्ये बंजारा समाजाला आणण्यासाठी आम्ही ही मागणी मागत आहोत. विकासासाठी, शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी या आरक्षण आम्ही मागत आहोत. मराठा समाजाचं काय म्हणत होते?
मराठा समाजाची मागणी जेव्हा समोर आली तेव्हाच तुम्ही का मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरताय?
नाही, असा असं नाही नाही असं आहे की बघा, मी दोन हजार वीसला विधान परिषदेचा सदस्य झालो. दोन हजार वीसच्या माझ्या पहिल्या अधिवेशनापासनं तर दोन हजार पंचवीसच्या आत्ताच्या पावसाळी अधिवेशनापर्यंत एकोणीस वेळा मी सभागृहात हा प्रश्न मांडलेला आहे. बाहेर रस्त्यावरती आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, सभेमध्ये मी शहात्तर वेळेस हा विषय मांडलेला आहे. राहिला प्रश्न की समाज आता जागृत झालेला आहे, निश्चितच त्याच्यासाठी कारणीभूत मराठा समाजाला जे हैदराबाद गॅझेटियरचा जो पाठिंबा त्या ठिकाणी सरकारने त्या याच्यावर दिला, त्याला लागून जे आरक्षण देण्याची घोषणा केली, निश्चितच त्याचा फायदा लोकांमध्ये जागृती करण्यासाठी झाला. जे मी पाच वर्ष जागृती करू शकलो नाही ते एका गॅझेटियरच्या बातमीने लाखो बंजारा लोकांना जाग केलं. त्यांना माहिती ही माझ्यामुळे किंवा इतर लोकांमुळे किंवा आमच्या अगोदरच्या नेत्यांनी मागितलेल्या याच्यामुळे माहिती सगळ्यांनाच होती, पण मिळेल का नाही मिळेल? मग जर आता जर मराठा समाजाला मिळू शकतं तर मग बंजारा तर आदिवासीच आहे.
सरकारनं जी आर काढलं
वेशभूषा बघा, भाषा बघा, खानपान बघा. अहो, वाघाच्या नंतर आणि सिंहाच्या नंतर रक्त खाणारा जर कोणी असेल पृथ्वी तलावर तर तो बंजारा आहे. सोळवीमध्ये आम्ही मटणासोबत रक्त मिक्स मिक्स करून खातो, ते आमचं सगळ्यात फेवरेट कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळे बंजाराचे सगळे लक्षणं आदिवासीचे आहेत आणि गरज आहे. तुम्ही बघा, आजही बंजारा समाजाच्या लोकांना पूर्णपणे शिक्षण मिळालेलं नाही. जसं मुंबईमध्ये ते नानी नाना पार्क किंवा असे वयस्कर लोकांचे पार्क, तिथं तुम्ही जाऊन बसा, तेथे म्हातारे लोक इंग्रजीत बोलत असतात. इथे अगोदर आम्हाला तेलुगू शिकवलं, नंतर आम्हाला म्हणजे अगोदर उर्दू शिकवलं, नंतर तेलुगू शिकवलं, नंतर मोडी मराठी शिकवली. अहो, आमच्या तीन पिढ्या अशाच गेल्या. आमच्या वडिलापासनं शिक्षणाची सुरुवात झाली आणि आमची पिढी म्हणजे पहिले ग्रॅज्युएट पिढी किंवा आमच्या वडिलाच्या वेळेसचे काही काही ग्रॅज्युएट पिढी. आजही बंजारा समाजाचे पंचवीस टक्के मुलं शाळेपासून वंचित आहेत. का की ते दूर शाळामध्ये जाऊ शकत नाही, पुस्तक खरेदी करू शकत नाही, गणवेश खरेदी करू शकत नाही, बूट घेऊ शकत नाही. अनवाणी पायाने तीन तीन चार चार किलोमीटर तांड्यावरून चालत गावाच्या शाळेमध्ये मुलं शिकायला जातात.
त्यासाठी आपण.
मोर्चामध्ये विविध वक्त्यांनी समाजाच्या मागण्या मांडल्या आणि आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला. हजारो महिला आणि युवकांच्या सहभागामुळे किनवट शहर ठप्प झाले होते.